नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय Aavaj Tumcha News. Aavaj Tumcha News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. बातमी पाहूयात सविस्तरपणे.
जालना ते बीड महामार्गावर बस आणि मोसंबी वाहतूक करणाऱ्या ट्रकचा भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. या घटनेत 5 ते 6 जणांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती आहे. अंबाजोगाई महामंडळाची बस जालन्याकडे जात होती. महामार्गावरील मठतांडाजवळ बस येताच मोसंबी वाहतूक करणाऱ्या ट्रकला जोरदार धडक बसली. ही धडक इतकी भीषण होती की बसचा समोरील भाग पूर्ण चेपला गेलाय. या बसमध्ये 25 ते 30 प्रवासी प्रवास करत होते. त्यात 5 ते 6 जणांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती आहे, तर इतर प्रवासी जखमी झाले आहेत. जखमींना तात्काळ नजीकच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. Aavaj Tumcha Newsसाठी सोनाजी जोगदंडे, जालना.
ताज्या घडामोडी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच Aavaj Tumcha News चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पाहत रहा Aavaj Tumcha News, नेहमी तुमच्यासोबत.